म्हणून गीता अध्याय क्रमांक चार श्लोक क्रमांक बत्तीस मध्ये म्हटलं आहे की अर्जुन, गीता अध्याय क्रमांक चार मध्ये श्लोक क्रमांक पंचवीस ते एकतीस पर्यंत म्हटलेलं आहे की कोणी देवांची पूजा करतात, कोणी स्वाध्याय करतात, कोणी कडक अहिंसेच्या व्रताचं पालन करतात, कोणी प्राणायाम वगैरे करून आपली साधना सफल झाली असं म्हणतात. तर या धार्मिक ज्ञानाचं, धार्मिक यज्ञाचं, यज्ञ म्हणजे अनुष्ठानाचं विस्तारपूर्ण विवरण चौथा अध्याय बत्तीसाव्या श्लोकात म्हटलं आहे. सच्चिदानंद घनब्रह्म यांच्या वाणीमधून विस्तारानं सांगितलं आहे. इथं भाषांतरकारांनी श्रीमद भगवत गीता अध्याय चार श्लोक बत्तीस मध्ये अनुवादकारांनी ज्ञान नसल्यामुळे अनर्थ केला. त्यात म्हटलं आहे ब्रह्मणे मुखे, मूळ ग्रंथात ब्रह्मणे मुखे, अनुवादकारांनी लिहिलं ब्रह्मणे मुखेचा अर्थ लिहिला वेदांची वाणी, ते चुकीचं लिहिलं, तो चुकीचा अनुवाद केला आहे. ब्रह्मणे मुखी म्हणजे सच्चिदानंद घनब्रह्मच्या वाणीमध्ये, जो आपल्या मुखातून, मुख म्हणजे आपल्या मुखामधून परमेश्वराने जी बोललेली आहे ही वाणी त्या मुखातून निघाली आहे आणि विस्तारानं सांगितली आहे, आणि ती आहे कबीर वाणी. ब्रह्मणेचा अर्थ यांनी इथं चुकीचा सांगितला, वेद लिहिला. आणि गीता अध्याय क्रमांक सतरा
ओम तत्सत इति निर्देश ब्रह्मण तिर्विद समर्थ।
इथे ब्रह्मणेचा अर्थ यांनी बरोबर केला आहे, इथे ते विचलित झाले नाहीत. सच्चिदानंद घनब्रह्म लिहिला आहे तो ब्रह्मणेचा अर्थ. चौथ्या अध्यायाच्या बत्तीसाव्या श्लोकात ब्रह्मणेचा अर्थ लिहायला लागेल. सच्चिदानंद घनब्रह्मच्या वाणीमध्ये विस्तारपूर्वक सांगितलं आहे. मग चौथ्या अध्यायात चौतीसाव्या श्लोकात म्हटलं आहे की हे तत्वज्ञान आहे जे पाचव्या वेदात लिहिलं आहे, सूक्ष्म वेदात लिहिलं आहे. त्या तत्वज्ञानाला तू तत्वदर्शी संतांकडे जाऊन समजावून घे. त्यांना दंडवत प्रणाम करून, कपट सोडून, विनम्र भावाने प्रसन्न करण्याने ते तत्वदर्शी संतच तुम्हाला परमेश्वराच्या तत्वांचं ज्ञान देतील. यामुळे हेही सिद्ध झालं की गीतेचं ज्ञान देणाऱ्यांना त्या पाचव्या वेदाची माहिती नव्हती.